आपण ज्यांच्याकडून Sorry ची वाट बघतो तेच लोक चुकीचं करूनही शांत बसतात. किती ओळखीचं वाटतं हे वाक्य, कारण हे आयुष्यात प्रत्येकाने कधीतरी अनुभवलेलं असतं. कधी कधी असं होतं, वेदना आपल्याला कोणीतरी देतं, पण दुखणं मात्र आपण एकटे सहन करत बसतो. कोणीतरी काहीतरी बोलतं, काहीतरी करतं आणि आपल्याला त्रास होतो. मन जखमी होतं, शब्द अडखळतात, विचार गोंधळतात आणि त्या सगळ्यात आपण एक छोट्या गोष्टीची वाट पाहतो. एक सॉरी, एक छोटं क्षमस्व. जास्त काही नाही, फक्त एक स्वीकार की हो, मी चुकीचा होतो. पण गंमत अशी, ज्यांच्याकडून आपण त्या स्मॉल Sorry ची वाट बघतो तेच लोक शांत बसतात. शांत, जणू काही घडलंच नाही, जणू काही त्रास फक्त स्वप्नातला होता, जणू काही शब्दांनी कोणाला लागलंच नाही. आपण मात्र त्या शांततेत सुद्धा आवाज ऐकतो, एक असा आवाज जो मनाला कुरतडतो. कदाचित त्यांना माझी वेदना दिसतच नाही, कदाचित त्यांना त्यांच्या चुकीची जाणीवच नाही, किंवा कदाचित त्यांना माझी किंमत नाही. त्या शांततेत अनेक प्रश्न जन्म घेतात, पण उत्तर मिळत नाही. खरं सांगायचं तर सॉरी फक्त एक शब्द नाही, तो आपल्याला दिलेला आदर असतो, आपल्या भावनांना दिलेली जागा असते. तो एक छोटा शब्द पण मोठं हिलिंग असतं. पण जेव्हा तो मिळत नाही तेव्हा आपण स्वतःला समजावू लागतो, कदाचित माझी वेदना सांगणंच नको होतं, कदाचित मी जास्तच अपेक्षा ठेवल्या, कदाचित शांत राहिलेले बरे होते. पण हे कदाचितच मनाला सर्वात जास्त त्रास देतं. एक क्षणी मात्र कळतं, सॉरी फक्त चुकीचं करणाऱ्यांनी द्यायचं नसतं, कधी कधी स्वतःलाही द्यावं लागतं. स्वतःलाच सांगावं लागतं, मी दुखावलो होतो ते ठीक आहे, मी शांत बसलो तेही ठीक आहे, मी वाट पाहिली तेही ठीक आहे. कारण शेवटी आपण वेदनेपेक्षा स्वतःला महत्त्व द्यायला शिकतो. हो, आपण त्यांच्याकडून Sorry ची वाट बघतो तेच लोक चुकीचं करूनही शांत बसतात. पण त्या शांततेमध्ये एक शिकवण लपलेली असते की माणसं नाही बदलत, फक्त आपली अपेक्षा बदलायला हवी. आणि त्या दिवसापासून आपण सॉरी नाही, स्वतःची शांतता निवडतो.